पाच हजार वर्ष नेमकेच कलियुगाला सुरुवात होऊन झालेले आहेत. तर म्हणजे काय, पाच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्ध या पृथ्वीवर होते आणि दोन हजार पाचशे वर्षापूर्वी गौतम बुद्ध या पृथ्वीवर होते. म्हणजे जवळपास त्यांच्यामध्ये अडीच हजार वर्षाचा कालखंड गेलेला आहे. म्हणजे अडीच हजार वर्षाचा त्यांच्यामध्ये गॅप आहे. गौतम बुद्धांनी खडतर तपश्चर्या करून ज्ञान प्राप्त केलं आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांनी जगाला सत्य, अहिंसा, करुणा शिकवणारा धर्म दिला आणि त्या धर्माचं नाव म्हणजेच बौद्ध धर्म. या बौद्ध धर्मातली लोकं म्हणतात की गौतम बुद्ध हे कोणत्याही देवाचे अवतार नाहीत आणि हिंदू धर्मातले लोकं म्हणतात की गौतम बुद्ध हे श्रीमद भागवत महापुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे नारायणाचे श्रीहरीचे अवतार आहेत. तर नेमकं गौतम बुद्ध हे देवाचे अवतार आहेत किंवा नाहीत या गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला क्लिअर करून सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, गौतम बुद्धाविषयी जो वाद आहे तो मी आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या की गौतम बुद्धाविषयी वाद काय. तर बौद्ध धर्मातले लोक म्हणतात की गौतम बुद्ध हे कोणत्याही देवाचे अवतार नाहीत आणि हिंदू धर्मातले लोक म्हणतात की गौतम बुद्ध हे नारायणाचे श्रीहरीचे अवतार आहेत. तर हे काय क्लिअर करून सांगू. तर मित्रांनो, बुद्ध या शब्दाचा अर्थ आपण सुरुवातीला जाणून घेऊया. बुद्ध या शब्दाचा अर्थ ज्ञान, म्हणजे ज्ञानी पुरुष. जो ज्ञानी आहे, तत्वज्ञानी आहे, अभ्यासू आहे, त्याला बौद्ध ही पदवी लागते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेपाळमध्ये बोधिसत्व नावाची पदवी मिळाली होती. म्हणजे अशा पदव्या ह्या त्या ज्ञानावर मिळत असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊया. तुम्हाला सगळ्यात अगोदर मी क्लिअर करून सांगतो, गौतम बुद्ध वेगळे आणि भगवान बुद्ध वेगळे. आता या दोघांची नावं सारखी, दोघांचा जवळपास कार्यकाळ सारखा आणि म्हणूनच हे वाद तयार झालेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण गौतम बुद्धाविषयी माहिती जाणून घेऊया. आता गौतम बुद्धच नाही तर भगवान बुद्ध आणि गौतम बुद्ध यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. गौतम बुद्धाच्या अगोदर अठ्ठावीस प्रकारचे बुद्ध निर्माण झाले. म्हणजे या भारतामध्ये अठ्ठावीस प्रकारचे बुद्ध त्या काळामध्ये होते. तर हे वाद करण्याचं काही लय मोठं कारण नाही, अगदी शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला मोकळं करून सांगतो. तर गौतम बुद्धाविषयी आपण जाणून घेऊया. गौतम बुद्धांचा जन्म <clears throat> नेपाळमध्ये लिंबुनी या ठिकाणी झाला आणि त्यांच्या वडिलाचं नाव शुद्धोधन, आईचं नाव महामाया यांच्या पोटी गौतम बुद्धाचा जन्म झाला. आणि त्यांनी त्या पाण्याचा वाद झाला होता, त्या पाण्याच्या वादामुळे त्यांनी घरदार सोडलं आणि घरदार सोडून त्या ठिकाणी संन्यास धारण केला आणि तपश्चर्या केली. आता तपश्चर्या करून ज्ञान प्राप्त झालं आणि त्यांनी जगाला सत्य, करुणा, अहिंसा शिकवणारा बौद्ध धर्म दिला. आता ही थोडक्यात त्यांची कारकीर्द झाली. आता भगवान बुद्धाविषयी जाणून घेऊया. भगवान बुद्धांच्या आईचं नाव अंजना आणि त्यांच्या वडिलाचं नाव हेमसदन. आता अंजना आणि हेमसदन यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला आणि त्यांचा जन्म बिहारमध्येच झाला. आता बिहारमध्ये यांचा जन्म झाला, त्यांचा जन्म नेपाळमध्ये झाला. तर हे होते भगवान बुद्ध आणि ते होते गौतम बुद्ध. तर याच्यातला तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा फरक जाणून घ्यावया.
जे भगवान बुद्ध होते तेच नारायणाचे चोवीसव्या अवतारापैकी एक अवतार, नववा अवतार होते. बघा क्लिअर करून सांगतो, यांचा गौतम बुद्धाचा कार्यकाळ जास्त कुठं गेला? बिहारमध्ये गेला, म्हणजे बोधगया या ठिकाणी गेला. आणि यांचा सुद्धा कार्यकाळ बिहारमध्येच गेला. आणि दोघांचा कार्यकाळ एकत्र त्या ठिकाणी आल्यामुळे त्यांच्यामध्ये वाद तयार झाला. आता दुसरी गोष्ट अजून क्लिअर करून सांगतो, गौतम बुद्ध हे अडीच हजार वर्षापूर्वी या पृथ्वी तलावर होते आणि जे भगवान बुद्ध म्हणतात ना देवाचे अवतार, ते पाच हजार वर्षापूर्वी होते. म्हणजे कलियुगाचा जर आयुष्याचा आपण विचार केला, कलियुगाचा जगण्याचा विचार केला, तर कलियुग चार लाख बत्तीस हजार वर्ष त्या ठिकाणी जीवन जगत आहे. तर पाच हजार वर्ष नेमकेच कलियुगाला सुरुवात होऊन झालेले आहेत. तर म्हणजे काय, पाच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्ध या पृथ्वीवर होते आणि दोन हजार पाचशे वर्षापूर्वी गौतम बुद्ध या पृथ्वीवर होते. म्हणजे जवळपास त्यांच्यामध्ये अडीच हजार वर्षाचा कालखंड गेलेला आहे. म्हणजे अडीच हजार वर्षाचा त्यांच्यामध्ये गॅप आहे. त्याच्यामुळे याच्यात वाद निर्माण होण्याचं काही कारण नाही. परंतु जवळजवळ त्यांच्यामध्ये काही नावं सारखी आल्यामुळे हा वाद सध्या समोर येत आहे. तर हिंदू धर्मातल्या लोकांना माझी विनंती, गौतम बुद्ध हे हिंदू धर्मातल्या कोणत्याही देवाचे अवतार नाहीत, हे मी आता क्लिअर करून सांगतो. त्यांचा कार्यकाळ वेगळा, त्यांचं कर्तव्य वेगळं. त्यांनी त्या ठिकाणी नेपाळमध्ये त्यांचा जन्म झाला, त्यांनी ज्ञान प्राप्त केलं, बौद्ध धर्माची स्थापना केली. भगवान विष्णूचे जे चोवीस अवतार सांगितले त्याच्यापैकी त्यांच्या अवताराचा काही संबंध नाही, ही गोष्ट जाणून घ्या. आता गौतम बुद्ध हा त्यांचा नावाचा प्रकार आणि भगवान बुद्ध हा यांच्या नावाचा प्रकार. तर हिंदू धर्मात ज्यांना अवतार मानतात ते भगवान बुद्ध आहेत. हे भगवान बुद्ध हेमसदन आणि अंजनाच्या पोटी जन्माला आले आणि त्यांचा जन्म बिहारमध्ये झाला. हे भगवंताचे काय तर नववे अवतार आहेत, नारायणाचे नववे अवतार आहेत. तर हे थोडं क्लिअर करून घ्या. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं जाणून घ्या, नावामध्ये थोडासा घोळ झाला आणि म्हणूनच भगवान विष्णूचे अवतार कोण आहेत हे लोकांना अजूनही कळत नाही. सगळ्यांनी चिकित्सक वृत्तीने ज्ञान घ्या आणि भगवान बुद्ध आणि गौतम बुद्ध याच्यामध्ये भरपूर जमीन आसमानचा फरक आहे. तर मित्रांनो, तोडकी मोडकी का होईना माहिती मी तुमच्यासमोर देण्याचा प्रयत्न केला. या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि जरी माहिती तुम्हाला खरंच महत्त्वाची वाटली असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.